नमस्कार. भारतीय संविधान समजून घेण्यासाठी सर्व आता उपस्थित असलेले सर्व स्पर्धक नागरिकांचे पुन्हा एकदा या युट्यूब चॅनलवर मी स्वप्ना थोरात स्वागत करते. आपल्या सर्वांना माहीतच आहे की भारतीय संविधान कलमांसह स्पष्ट करण्यासाठी, त्याचं विश्लेषण करण्यासाठी आपण युट्यूबवर ही मालिका गेल्या काही दिवसांपासून सुरू केलेली आहे आणि ज्याचे आतापर्यंतचे चार भाग झालेले आहेत आणि आता पाचवा भाग देखील आपण काही दिवसांपूर्वी सुरू केला आहे. त्यातलं प्रकरण एक जे राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्याशी संबंधित होतं आणि आता आपण प्रकरण दुसरं देखील सुरू केलेलं आहे जे संघराज्य याविषयीची माहिती देतं आणि त्याच्यातलं पहिला भाग जो आपण बघितला प्रकरण पहिला मधला संसद सर्वसाधारण, त्याबद्दलची आपण माहिती बघितली आणि आता आपण प्रकरण दोन कडे जात आहोत जे सांगते आपल्याला संसदेची कामकाज आणि त्या सदस्यांची अपात्रता. सर्वप्रथम संविधानचा भाग पाच हे आपल्याला संघराज्य याबद्दल माहिती देतच, पण त्यांना स्पष्ट करणारी कलम ही कलम बावन्न पासून ते एकशे एक्कावन्न पर्यंत आहेत आणि त्यामध्ये संसदेची सर्वसाधारण रचना सांगणारे प्रकरण दोन मधलं एकोणऐंशी पासून ते अठ्ठ्याऐंशी पर्यंत आपण संसदेची माहिती बघितली. त्यानंतर आपण बघितलं संसदेचे अधिकारी ज्यांचं कलम होतं एकोणनव्वद ते अठ्ठ्याण्णव या कलमांचा आपण आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये अभ्यास केला आणि आता आपण त्यातील पुढचा टप्पा म्हणजेच प्रकरण दोनचा पुढचा टप्पा म्हणजे कामकाज चालवणे आणि सदस्यांची अपात्रता जे कलम नव्याण्णव ते एकशे चार मध्ये समाविष्ट झालेले आहेत. तर चला लगेचच या व्हिडिओला सुरुवात करू. प्रकरण दोन संसद सर्वसाधारण आणि त्यातलं कामकाज चालवणे हा जो टप्पा आहे, हा जो मुद्दा आहे जो कलम नव्याण्णव आणि शंभर या दोन भागांशी संबंधित आहे. तर त्यातलं कलम नव्याण्णव जे आपल्याला कामकाज चालवण्याबद्दल माहिती देतं ते कशा पद्धतीने देतं ते आपण बघूयात. तर कलम नव्याण्णव आपल्याला सांगतं सदस्यांद्वारे शपथ किंवा प्रतिज्ञा. हे कलम संसदेच्या प्रत्येक सदस्याने म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभा या दोन्हींच्या सदस्यांनी सभागृहात आपली जागा घेण्यापूर्वी शपथ किंवा प्रतिज्ञा घेणे हे बंधनकारक आहे. ही शपथ किंवा प्रतिज्ञा राष्ट्रपती किंवा राष्ट्रपतींनी या कामासाठी नियुक्त केलेल्या व्यक्तीसमोर घेतली जाते. मग या बाबतीत अजून स्पष्टीकरण द्यायचं झालं तर ही शपथ भारतीय संविधानाच्या तिसऱ्या अनुसूचीमध्ये म्हणजे थर्ड शेड्यूलमध्ये दिलेल्या नमुन्याप्रमाणे असते. शपथ घेण्यामागे मुख्य उद्देश हा की सदस्य संविधानप्रती निष्ठा बाळगतील आणि आपले कर्तव्याचे योग्य पालन करतील. जोपर्यंत एखादा सदस्य शपथ घेत नाही तोपर्यंत त्याला सदस्याच्या कामकाजात सहभागी होण्याचा किंवा मतदान करण्याचा अधिकार नसतो. मग त्यामधला एक कन्सेप्ट आहे ती म्हणजे प्रोटेम स्पीकर. मग प्रोटेम स्पीकर म्हणजे काय? जेव्हा नवीन लोकसभा अस्तित्वात येते तेव्हा राष्ट्रपती एका ज्येष्ठ सदस्याची तात्पुरते अध्यक्ष म्हणून नियुक्ती करतात, त्याला प्रोटेम स्पीकर असं म्हणतात. मग या प्रोटेम स्पीकरची मुख्य जबाबदारी नवीन सदस्यांना शपथ घेणे असते. मग या बाबतीतले काही उदाहरण आहेत का? तर हो, निश्चितच प्रोटेम स्पीकर हे संकल्पना स्पष्ट करणारे काही उदाहरण देखील आहेत किंवा केस स्टडी देखील आहेत. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर नवीन खासदारांना शपथ देण्यासाठी डॉक्टर वीरेंद्र कुमार यांची प्रोटेम स्पीकर म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी सर्व नवीन सदस्यांना शपथ दिली, त्यानंतरच नियमित अध्यक्षांची निवड प्रक्रिया सुरू झाली.
आणि यातलं दुसरं महत्वाचा मुद्दा सांगण्यासारखा हा की जर एखाद्या सदस्याने शपथ न घेता कामकाजात भाग घेतला किंवा मतदान केलं तर संविधानाच्या कलम एकशे चार नुसार त्याला दंड होऊ शकतो. आणि ते कलम एकशे चार काय आपण आजच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला कलम नव्याण्णव ही माहिती देतं की त्याबद्दलची शपथ किंवा प्रतिज्ञा करण्याची प्रक्रिया काय असते आणि ती कोण देऊ शकतं. मग यानंतर कामकाज चालवण्याबाबतीतलं पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम शंभर, जे आपल्याला सांगतं सदनांमध्ये मतदान रिक्त जागा असतानाही कामकाज चालवण्याची शक्ती आणि गणसंख्या हे कलम संसदेच्या कामकाजातील तीन महत्वाच्या बाबींशी संबंधित आहे. मग ते कसं? मग त्यातला पहिला मुद्दा आपण क्लिअर करू शकतो यामध्ये सदनांमध्ये मतदान म्हणजे वोटिंग इन हाऊसेस, यामध्ये बहुमताने निर्णय घेण्याचा याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. संविधानात इतरत्र काही विशिष्ट तरतूद असल्याशिवाय संसदेच्या दोन्ही सदनांमध्ये म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमध्ये सर्व प्रश्न उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या बहुमताने ठरवले जातील. मग यातली दुसरी देखील तरतूद आहे की अध्यक्ष किंवा सभापतींना निर्णायक मत त्यामध्ये समाविष्ट केलेले आहे. तर मतदान करताना जर दोन्ही बाजूंची मते समान असतील किंवा टाय वोट जर झालं तर अध्यक्ष लोकसभेचे किंवा सभापती राज्यसभेचे यांनी आपले निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो. सामान्यतः हे मतदानात भाग घेत नाही, पण ज्यावेळेस टाय वोट होतं किंवा समान मत असतील तर त्यावेळेस लोकसभेचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे सभापती हे आपलं निर्णायक मत देत असतात. मग आता यातली दुसरी तरतूद आहे ती म्हणजे रिक्त जागा असतानाही कामकाज चालवण्याची शक्ती, power of houses to the act notwithstanding vacancies. संसदेच्या कोणत्याही सभागृहातील सदस्यांची जागा रिकामी असली तरी त्यामुळे त्या सभागृहाच्या कामकाजाची वैधता कमी होत नाही, म्हणजेच कामकाज बंद पडत नाही, ते कामकाज सुरू ठेवता येतं. मग त्यासाठी काय, एखाद्या व्यक्तीने सभागृहात कामकाज केले किंवा मतदान केले पण नंतर तो सदस्य असण्यास पात्र नाही असे आढळल्यास त्यामुळे त्या कामकाजाची वैधता रद्द होत नाही. तर ह्या बाबतीतली तरतूद आपल्याला कलम शंभर सांगतं. आणि यातली तिसरी महत्वाची बाब म्हणजे गणसंख्या. सभागृहामध्ये कामकाज सुरू करण्यासाठी आवश्यक असलेल्या सदस्यांची किमान संख्येला गणसंख्या म्हणतात किंवा गणपूर्ती म्हणतात. आपल्याकडे असलेलं हे जे संविधानाचं पुस्तक आहे या पुस्तकामध्ये हा जो मुद्दा आहे तिथे गणसंख्येच्या ऐवजी गणपूर्ती हा शब्द आहे, पण प्रिंट मिस्टेक झाल्यामुळे तिथे गणपती असा शब्द आला आहे. कृपया स्पर्धकांनी वाचकांनी त्याला गणपूर्ती म्हणून वाचन करावं आणि तो विषय किंवा ती बाब समजून घ्यावी. तर पुन्हा आपल्या मुद्द्याकडे येऊयात, ज्यामध्ये आपल्याला कलम शंभर ह्या ज्या तीन ठळक बाबींचं महत्व सांगतं त्यातली तिसरी महत्वाची बाब म्हणजे गणसंख्या. आणि गणसंख्या आपल्याला सांगते की सभागृहाचे कामकाज सुरू करण्यासाठी आवश्यक असलेले सदस्य म्हणजेच गणसंख्या. भारतीय संविधानानुसार प्रत्येक सभागृहाची गणसंख्या किंवा गणपूर्ती त्या सभागृहाच्या एकूण सदस्याच्या एक दशांश असते, म्हणजे वन टेन्थ.
म्हणजेच कामकाजासाठी किमान दहा टक्के सदस्य उपस्थित राहणे आवश्यक आहे. जर गणसंख्या गणपूर्ती पूर्ण नसेल तर अध्यक्ष किंवा सभापतींना सभागृहाचे कामकाज स्थगित करण्याचा किंवा निलंबित करण्याचा अधिकार असतो, जोपर्यंत गणपूर्ती होत नाही तोपर्यंत. तर अशा प्रकारच्या तीन महत्त्वाच्या बाबी आपल्याला कलम शंभर मध्ये बघायला मिळतात आणि ह्या तीन बाबींवर कामकाज कसं चालतं हे देखील सांगितलं जातं. तर या संदर्भातलेच काही उदाहरणं आहेत, ते म्हणजे एखाद्या विधेयकावर मतदान करताना दोन्ही बाजूंचे मत समान झाले, अशा वेळी लोकसभेचे अध्यक्ष आपले निर्णायक मत देऊन विधेयक मंजूर किंवा नामंजूर करू शकतात. असा प्रसंग अनेकदा घडला आहे ज्यात अध्यक्षांनी आपल्या मताचा वापर करून निर्णय दिला आहे. हा मुद्दा मी तुम्हाला आधी देखील सांगितला. आणि त्याचप्रमाणे गणसंख्या देखील संसदीय समितीच्या अहवालात असे आढळून आले आहे की अनेकदा गणसंख्या पूर्ण होत नाही, मग अशा वेळी अध्यक्ष कामकाज स्थगित करतात किंवा महत्त्वपूर्ण चर्चेसाठी ते पुन्हा सुरू करण्याची सूचना करतात. यामुळे अनेकदा सभागृहाचा वेळ आणि पैसा वाया जातो. तर अशा प्रकारचं हे दोन कलम आपल्याला संसदेतील कामकाज कसं चालतं या संदर्भातली माहिती देतात. आता या पुढचा टप्पा जो प्रकरण दोन मधलाच आहे, संसदेची माहिती देणाराच आहे, पण तो मुद्दा जो आहे तो म्हणजे सदस्यांची अपात्रता सांगणारा आहे आणि ज्याची कलम आहेत एकशे एक ते एकशे चार. तर आपण हेही बघूयात की हे कलम आपल्याला सदस्यांची अपात्रता कशी ठरते, कशी आधारित आहे त्यावर, हे आपण याच्याकडे लक्ष देऊयात. त्यातलं हा मुद्दा म्हणजे सदस्यांची अपात्रता सांगणारे हे कलम म्हणजे कलम एकशे एक ते एकशे चार म्हणजेच काय, डिस्क्वालिफिकेशन ऑफ मेंबर्स. तर ह्या दोन्ही भागांमध्ये संसदेच्या सदस्यांच्या अपात्रतेशी संबंधित तरतुदी आहेत. ही कलमे सदस्यांच्या दोन्ही सभागृहांना लागू होतात. मग यातलं पहिलं एकशे एक कलम काय सांगतं, जागा रिक्त होणे. ज्यावेळेस जागा रिक्त असतात, वॅकन्सीज असतात, सीट्स असतात, त्यावेळेस हे कलम संसदेच्या सदस्यांची जागा कोणत्या परिस्थितीत रिक्त होते हे स्पष्ट करते. मग यातल्या मुख्य तरतुदी काय आहेत, तर दोन सभागृहांचे सदस्यत्व. जर एखादा व्यक्ती संसदेच्या दोन्ही सभागृहांचा सदस्य निवडला गेला तर त्याला एका सभागृहाची जागा सोडावी लागते, अन्यथा दोन्ही जागा रिक्त होतात. मग उदाहरण यावरच, एखाद्या व्यक्तीची लोकसभा आणि राज्यसभा या दोन्हीसाठी एकाच वेळी निवड झाली तर नियमानुसार त्याला एका सभागृहाची जागा सोडावी लागेल. तर हे नियम सांगतं आपल्याला किंवा ही तरतूद सांगतं कलम एकशे एक त्या, आणि त्यामध्येच दोन जागांवर जर निवड झाली, जर एखादा व्यक्ती एकाच सभागृहांच्या दोन लोकसभा मतदारसंघात निवडला गेला तर त्याला एका जागेची निवड करावी लागते. याचं एक उदाहरण देखील होतं, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी हे वाराणसी आणि वडोदरा या दोन जागांवर निवडून आले होते. नियमानुसार त्यांनी वडोदराची जागा सोडून वाराणसीची जागा कायम ठेवली. आणि याच्यातला पुढचा मुद्दा जो आपल्याला सांगतो एकशे एक कलम मधला, तो म्हणजे राजीनामा.
कोणताही सदस्य जो सभापती किंवा सभापतीच्या अनुपस्थितीत उपसभापती यांना आपला लेखी राजीनामा देऊ शकतात, तो राजीनामा स्वीकारल्यास जागा रिक्त होऊ शकते. मग यातलं उदाहरण म्हणजे अनेक वेळा राजकारणी एका पदाचा राजीनामा देऊन दुसऱ्या पदाची जबाबदारी स्वीकारतात. मग तो राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार सभापती किंवा उपसभापती यांना असतो. आणि यातला पुढचा मुद्दा तो म्हणजे अनुपस्थिती. संसदेच्या परवानगीशिवाय जर एखादा सदस्य साठ दिवसांपेक्षा अधिक काळ सभागृहांच्या सर्व बैठकांमध्ये अनुपस्थित राहिला तर त्याचे सदस्यत्व रद्द होते जाऊ आणि रद्द केले जाऊ शकते. मग यातलं उदाहरण, जर एखादा खासदार गंभीर आजार किंवा इतर कोणत्याही कारणामुळे दीर्घकाळ सभागृहात उपस्थित नसेल तर त्याने तशी परवानगी घेतली नसेल तर त्याचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. तर अशा संदर्भातली कशा पद्धतीने अपात्र ठरू शकतो एखादा सदस्य ते आपल्याला कलम एक मध्ये सांगितलं गेलं. नंतर कलम दोन ची तरतूद आहे ती म्हणजे सदस्यत्वाची अपात्रता, डिस्क्वालिफिकेशन ऑफ मेंबरशिप. हे कलम सदस्यांना अपात्र ठरवण्यासाठीची कारणे स्पष्ट करतात. मग यातल्या तरतुदी काय आहेत? तर यातला पहिला मुद्दा आहे लाभाचे पद. जर एखादा सदस्य केंद्र सरकार किंवा कोणत्याही राज्य सरकारच्या अंतर्गत लाभाच्या पदावर असेल तर त्याला अपात्र ठरवले जाते. मग लाभाचे पद म्हणजे काय? तर असं पद जिथे वेतन, भत्ते आणि इतर आर्थिक लाभ मिळतात, मात्र संसदेने कायद्याद्वारे काही पदांना यातून सूट दिलेली आहे. मग यातलं उदाहरण, संसद अपात्रता निवारण कायदा एकोणावीसशे एकोणसाठ नुसार काही पदे, उदाहरणार्थ मंत्रीपद, लाभाचे पद म्हणून मानले जात नाहीत. तर त्यानुसार लाभाचे पद असं की जिथे वेतन, भत्ते, आर्थिक लाभ होतो, मात्र कायद्यानुसार त्यांना काही पदातून यांना सूट दिलेली आहे आणि जे सूट देणारे पद म्हणजेच लाभाचे पद. अशा हे माहिती सांगणारं कलम एकशे दोन जे आपल्याला ही तरतूद सांगतं. मग या संदर्भात एक केस स्टडी देखील होती, जी होती जया बच्चन प्रकरण दोन हजार सहा मधील. समाजवादी पक्षाच्या खासदार जया बच्चन यांना उत्तर प्रदेश फिल्म विकास मंडळाच्या अध्यक्ष पदावरून अपात्र ठरवण्यात आले होते. हे पद लाभाचे पद असल्याचे सिद्ध झाले होते. तर अशा पद्धतीने यातली तरतूद होती लाभाचे पद. यानंतरच दुसरं की तो व्यक्ती, तो सदस्य अपात्र कधी होईल, ज्यावेळेस त्याच्याकडे लाभाचं पद आहे. दुसरं, तो अस्थिर मन. जर एखादा सदस्य न्यायालयाने अस्थिर मनाचा अनसाउंड माइंड घोषित केला तर तो सदस्य अपात्र ठरू शकतो. आणि यातला तिसरा तरतूद आहे तो म्हणजे दिवाळखोरी. जर एखादा सदस्य अनिर्बंधित दिवाळखोर म्हणजे अनडिस्चार्ज इनसॉल्व्हंट असेल तर त्याचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. भारतीय नागरिकत्व, जर एखाद्या सदस्याने स्वइच्छेने परदेशी नागरिकत्व स्वीकारले असेल किंवा तो परदेशी राज्याशी निष्ठा बाळगत असेल तर अशा वेळी देखील त्याचं पद किंवा तो अपात्र ठरू शकतो. यानंतर संसदेने कायदा केल्यानुसार अपात्र ठरलेल्या व्यक्तींना सदस्य म्हणून कायम राहता येत नाही. मग यासाठी लोकप्रतिनिधी कायदा एकोणावीसशे एकावन्न म्हणजे Representation of the People Act nineteen fifty one हा खूप महत्वाचा आहे. मग हा कायदा नेमकं काय सांगतो आपण ते देखील बघूयात. तर त्या कायद्यानुसार म्हणजेच Representation of the People Act या कायद्यानुसार अनेक गुन्हेगारी किंवा भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्ये दोषी ठरलेल्या व्यक्तींना निवडणुकीसाठी अपात्र ठरवले जाते. मग यातलं उदाहरण, जर एखाद्या व्यक्तीला दोन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त काळ तुरुंगवासाची शिक्षा झाली असेल तर त्याला शिक्षा पूर्ण झाल्यानंतर सहा वर्षासाठी निवडणूक लढवता येणार नाही. तर असे महत्वाचे मुद्दे या लोकप्रतिनिधी कायद्यामध्ये नमूद केलेले आहेत आणि त्याच्या विशेष तरतुदी देखील आहेत. यातलं एक उदाहरण आपण बघितलं आणि या संदर्भात केस स्टडी देखील होती, ती होती लिली थॉमस विरुद्ध युनियन बँक ऑफ इंडिया या संदर्भातली किंवा या घटनेतली जी घटना होती दोन हजार तेरा मधली. या ऐतिहासिक निकालात सर्वोच्च न्यायालयाने सांगितले, जर एखाद्या विद्यमान लोकप्रतिनिधीला खासदार किंवा आमदार दोन वर्षापेक्षा जास्त तुरुंगवास तुरुंगवासाची शिक्षा झाली तर त्याला तातडीने अपात्र ठरवले जाते. यापूर्वी शिक्षेविरुद्ध अपील दाखल करण्यासाठी तीन महिन्याची मुदत दिली जात होती, पण ती नंतर रद्द करण्यात आली. तर अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी कायदा काय सांगतो, जो कलम आपल्या या भागांवर आधारित आहे, सदस्यांच्या अपात्रतेवर आधारित आहे, जो कलम एकशे दोन मधल्या तरतुदी सांगतो. मग त्यानंतरचं पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम एकशे तीन, जे सांगतं अपात्रतेबद्दल प्रश्नांचे निर्णय, Decision on questions as to be disqualifications. हे कलम सदस्यांच्या अपात्रतेबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला आहे ते स्पष्ट करते. यातलं मुख्य तरतूद म्हणजे जर एखाद्या सदस्याच्या अपात्रतेबद्दल प्रश्न निर्माण झाला तर तो प्रश्न राष्ट्रपतींकडे पाठवला जातो. मग राष्ट्रपतींचा निर्णय यात खूप महत्वाचा असतो आणि हा निर्णय घेण्यापूर्वी भारतीय निवडणूक आयोगाचा सल्ला घेतात राष्ट्रपती. मग निवडणूक आयोगाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक असतो. त्यानंतरचा अंतिम निर्णय, राष्ट्रपतींनी घेतलेला निर्णय अंतिम असतो आणि तो कोणत्याही न्यायालयात आव्हानित करता येत नाही. तर अशी तरतूद अपात्र व्यक्तींसाठी केलेली आहे ती म्हणजे कलम एकशे तीन मध्ये. तर या संदर्भातली माहिती, जे अपात्र आहेत आणि त्यांवर निर्णय घेण्याची जर कोणाला निर्णय घेता येतो तर ते राष्ट्रपती जो निवडणूक आयोगाच्या मार्फत घेतात असं सांगणारं कलम म्हणजे कलम एकशे तीन. आणि त्यानंतरचं पुढचं आणि शेवटचं कलम जे अपात्रता दाखवतात, दर्शवतात, तरतुदी स्पष्ट करतात ते म्हणजे कलम एकशे चार. त्यामध्ये शपथ न घेता किंवा अपात्र ठरल्यानंतर जागा घेण्याबद्दल दंड, penalty for sitting and voting before making oath or affirmation or when disqualified, अशांसाठी हे कलम तरतूद केलेली आहे. तर ह्या सदस्यांवर दंडाची तरतूद यात दिसते आपल्याला, जे अपात्र असूनही किंवा शपथ न घेता सभागृहाच्या कामकाजात सहभागी होतात. व्हिडिओ सुरू करतानाच आपण सुरुवातीलाच महत्वाचा मुद्दा बघितला होता की एकशे चार नुसार ती व्यक्ती दंडासाठी पात्र ठरू शकते, तर ते कलम आपल्याला इथे बघायला मिळतं. तर यातली मुख्य तरतूद काय आहे, जर एखादा व्यक्ती सदस्य म्हणून शपथ न घेता किंवा त्याला अपात्र ठरवल्यानंतरही सभागृहात बसतो किंवा मतदान करतो तर त्याला प्रत्येक दिवशी पाचशे रुपये दंड भरावा लागतो. आणि याचा ह्या तरतुदीचा, ह्या कलमाचा उद्देश काय, तर संसदेच्या नियमांचे आणि घटनात्मक मूल्यांचे पावित्र्य राखणे आहे. आणि यातलं उदाहरण, जर एखाद्या सदस्याला एकशे दोन एक नुसार अपात्र घोषित केले गेले असले तरीही तो सभागृहात सहभागी होत असेल तर त्याला दररोज पाचशे रुपये दंड भरावा लागेल. तर अशा प्रकारची तरतूद आपल्याला या एकशे चार कलम मध्ये बघायला मिळतं. आणि अशा पद्धतीने आपण संविधानाचा भाग पाच जो सुरू केलेला आहे, ज्यातलं प्रकरण आपण एक संपवलेलं आहे, आता आपण प्रकरण दोन चा अभ्यास करत आहोत, जे संसद, संसदेची प्रक्रिया, त्याचे कामकाज, त्याची सदस्यांची अपात्रता यांवर लक्ष केंद्रित करणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग पाच कामकाज चालवणे आणि सदस्यांची अपात्रता जे कलम नव्याण्णव ते एकशे चार मध्ये समाविष्ट झालेले आहेत त्याचा अभ्यास केला. आणि अशा पद्धतीने हे कलम तुम्हाला देखील समजलेले आहेत अशी आशा करते. आणि नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ संपला की त्यावर आधारित प्रश्न हे मी विचारत असते आणि तुम्ही देखील छान पद्धतीने व्हिडिओमध्ये त्या कमेंट बॉक्समध्ये त्याची उत्तरं देतात, याचा खरंच आनंद होतो. आणि त्या उत्तरांच्या मार्फत आम्हाला आणि तुम्हालाही कळतंय की संविधान खऱ्या अर्थी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही. तर लगेचच आपण पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारते. अं, पहिला प्रश्न आहे आजच्या भागावर, तो म्हणजे सदस्य शपथ कुणासमोर घेतात. दुसरा प्रश्न आहे कलम शंभर कोणत्या बाबींशी संबंधित आहे. प्रश्न तीन, कलम एकशे चार अंतर्गत दंड किती आहेत. तर हे जे प्रश्न विचारले जातात तुम्हाला, हे आपल्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने देखील महत्वाचे आहेत. त्यामुळे यावर विचारले गेलेल्या प्रश्नांची तुम्ही नोंदी करत असाल, नोट्स काढत असाल अशी आशा ठेवते. आणि संविधानाचा प्रत्येक भाग, प्रत्येक प्रकरण, प्रत्येक कलम हे तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, सोप्या भाषेत पोहोचत आहे ही देखील आशा ठेवते. आणि येणाऱ्या पुढच्या भागांमध्ये आपण संविधानाच्या त्याच्या कलमांचा असाच उलगडा करणार आहोत आणि संविधान सोप्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वाक्य लक्षात ठेवण्यासारखं ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.